हॅलो, तर तुमच्यासाठी जबरदस्त आणि मस्त असा स्टॉक आणलेला आहे. स्टॉक बघू शकता, जी आपली ट्रेंडिंग आणि प्रीमियम क्वालिटीची साडी, म्हणजे तुम्हाला मटेरियल मिळणार आहे सिल्क क्वालिटीचं जबरदस्त विथ सुंदर आणि छान असा प्रीमियम पाऊच पॅकिंग साडी असणार आहे. ती म्हणजे आपली सर्वांची आवडती आणि जबरदस्त वाली ट्रेंडिंग वाली राजलक्ष्मी साडी. आणि साडीचं फिनिशिंग बघा, कलर बघा, एकदम रिच आणि सुंदर असणार आहेत. इतकं जबरदस्त आणि इतकं छान साडीचं फिनिशिंग असणार आहेत. कलर शेड बघा साड्यांचे, एक नंबर आणि जबरदस्त आलेले आहेत. साडीचं फिनिशिंग बघा, साडीचे टसल्स बघा, विथ साडीचा बुट्टा बघा, इतकं जबरदस्त आणि इतकं मस्त आहेत. एकदम कम्फर्टेबल साडीचं फॅब्रिक असणार आहेत आणि साडी अंगावरती अजिबात फुगणार नाहीत. एकदम लाईट वेट, एकदम सॉफ्ट आणि एकदम जबरदस्त बसणार आहेत. सुंदर असं डार्क मोरपंखी कलर शेड, अतिशय रिच आणि सुंदर अशी साडी असणार आहेत, जी आताची सर्वात ट्रेंडिंग आणि सर्वच ताईंना हवी आहेत अशी सुंदर आणि सोबर अशी राजलक्ष्मी साडी असणार आहेत. जबरदस्त अशा प्रीमियम क्वालिटीच्या फॅब्रिक मध्ये असणार आहेत. एक नंबर त्याचे कलर शेड आलेले आहेत. कलर शेड बघा, डिझाईन बघा, वाव, सुंदर आणि छान असे कलर शेड आहेत. कुठलाही कलर तुम्ही बाय करू शकतात. जबरदस्त आणि छान अशी ऑफर असणार आहे. सुंदर आणि छान असा तुमचा चटणी ग्रीन कलर शेड, वाव असा कलर शेड आणि सुंदर असं डिझाईन दिलेलं आहे. सो ऑफरचा फायदा घ्यायचा आहे, लवकरात लवकर बुक करायची आहेत ही साडी. कलर ऑप्शन बघा किती छान छान आणि सुंदर सुंदर दिलेले आहेत. कुठलाही कलर मिस करण्यासारखे नाहीत. सर्वच कलर एकदम जबरदस्त आणि मस्त आहेत. आणि लास्ट कलर म्हणजे आपल्या सर्वच ताईंचा आवडता सुंदर आणि छान असा पीच पिंक टू टोन शेडवाला कलर शेड. साडीचं लुक बघा एकदा, एकदम छान आणि सुंदर असणार आहेत. जबरदस्त असं रिच असं सुंदर पदर आणि छान असं डिझाईन दिलेलं आहे. वाव वाली साडी असणार आहेत. ऑफरचा फायदा घ्यायचा आहे आणि लवकरात लवकर ही साडी फक्त आणि फक्त 899 रुपये ऑफर रेट मध्ये बुक करायचे आहेत. फॅब्रिक जे असणार आहे ते प्रीमियम कतान सिल्कचं फॅब्रिक आहे. जबरदस्त आणि सुंदर असं साडीचा लुक जातोय आणि साडीचा जो ब्लाउज पीस पोर्शन आहे तो असणार आहे same as it is running कलरचा. सो लवकरात लवकर बाय करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त ताईंपर्यंत शेअर करा. Thank you.